महाराष्ट्रातील chitale बंधूंची मिठाई आता परदेशात सुद्धा विकत घेता येणार आहे. एक मराठमोळा ब्रँड विदेशात एवढी मोठी झेप घेतोय याबद्दल निश्चित प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटेल. आणि अमेरिकेतील न्यू जर्सी, टेक्सास, डेलास या शहरामध्ये chitale बंधूंनी मिठाईची दुकानं उघडली आहेत. chitale बंधूंच्या यशाची ही चांगली बातमी बघूया.
शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर, दगडूशेठ गणपती बाप्पा, मानाचे पाच गणपती, याचबरोबर chitale bandhu मिठाईवाले ही देखील पुण्याची विशेष ओळख. आपल्या दर्जेदार उत्पादनांमुळे आणि त्यात राखलेल्या सातत्यामुळे chitale bandhu आता एक मोठी भरारी घेतात. chitale बंधूंची मिठाई आता अमेरिकेतल्या नागरिकांना देखील खरेदी करता येणार आहे.
भारतीय लोक अमेरिकेत खूप वर्ष सेटल्ड आहेत, ती तिथली एक चांगली इन्कम कम्युनिटी आहे की ज्यांची खर्च करायची तयारी असते. आणि त्या दृष्टीने आम्हाला असं दिसायला लागलं की नमकीनची अवेलेबिलिटी तिकडे चांगली होती, पण चांगल्या दर्जाची मिठाई तिकडे त्यांना मिळत नव्हती. त्यामुळे एक ती ऑपॉर्च्युनिटी शोधून आम्ही chitale अमेरिकाज अशा पद्धतीने एक व्हेंचर तयार केलं की जिकडे आम्ही आता अमेरिकेत इतर सुपर मार्केट्सबरोबर काम करायचा प्रयत्न करतोय, त्याचबरोबर इंडियन स्टोर्सबरोबर काम करायचा प्रयत्न करतोय. व आमचा एक असा कुठेतरी ध्यास आहे की ज्याच्यातनं आम्ही अमेरिकेत वीस ते पंचवीस मिनी किऑस्क स्टोर्स ओपन करायचा प्रयत्न करतोय.
मिठाई आणि खमंग पदार्थांची मागणी पूर्ण करण्यासाठी चितळेंकडे पाच उत्पादन युनिट्स आहेत. त्यांची पॅकेजिंग केलेली उत्पादने संपूर्ण भारतात विकली जातात आणि जवळपास डझनभर देशांमध्ये निर्यात देखील केली जातात. एकोणीसशे पन्नासमध्ये सदाशिव पेठेतील एका कोपऱ्यातील दुकानापासून सुरू झालेला कौटुंबिक व्यवसाय आता chitale bandhu यांची चौथी पिढी चालवतीये. सध्या chitale बंधूंची वार्षिक उलाढाल दोनशे कोटी रुपये इतकी आहे.
डालासमध्ये क- काढण्याचं कारण असं की डालासमध्ये इंडियन डायस्पोरा खूप मोठा आहे, मराठी डायस्पोरा खूप मोठा आहे. तर इतके दिवस असं होतं की फक्त नमकीन्स आणि काही ठराविक गोष्टीच मिळायच्या आणि मग इव्हेंच्युअली प्रत्येक शहरात, अ, मोठ्या शहरामध्ये एक दुकान एक शहर अशी कन्सेप्ट घेऊन सर्व मा- अ, लोकांना जे नॉर्थ अमेरिकेमध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी मिठाई अवेलेबल करून देऊ, ही कन्सेप्ट घेऊन आम्ही आता पुढे जातोय.
काजू कतली, बीन्स बार, बर्फी, पेढे, नो शुगर ॲडेड मिठाई, मोदक, पुरणपोळी, ड्रायफ्रूट चिक्की, मिलेट पोहे, उपमा ही सगळी मिठाई आता अमेरिकेत विकत घेता येणार आहे.
सोलफूड इंडिया, महाराष्ट्राची खाद्यपंढरी आपल्या म्हणजे माझ्या अगदी दाराशी येऊन ठेपले आहे असंच वाटतंय मला. इतके सुंदर पदार्थ, म्हणजे सगळे प्रॉडक्ट्स आपले, म्हणजे अगदी बाकरवडीपासून लाडू आहेत, डिंकाचे लाडू, पेढे, काजू कतली, म्हणजे नावं अशी संपतच नाही आहेत. आणि हे नवीन त्यांनी लॉन्च केलेलं आहे, खूप सुंदर आहे. बॉम्बे भेळ म्हणून त्यांचे बार आहेत, अतिशय सुंदर आहेत ते. सो हे मला खूप आवडलं आहे खरंच. Thanks to Soulfood India, महाराष्ट्राची खाद्य पंढरी, खरंच thank you.
चवीमध्ये सातत्य ठेवून ग्राहकांचा विश्वास टिकवून ठेवणं हे chitale ब्रँडचं यश आहे असं म्हणता येईल. आणि अगदी छोट्या स्वरूपात सुरू झालेला चितळेंचा व्यवसाय आता प्रचंड मोठी भरारी घेतोय, ही बाब नक्कीच प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानास्पद म्हणायला हवी.
पुण्यात, महाराष्ट्रात आणि देशात प्रसिद्ध असलेली chitale बंधूंची मिठाई आता तुम्हाला अमेरिकेतल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये खरेदी करता येणार आहे. न्यू जर्सी, टेक्सास, डॅलस या शहरांमध्ये chitale बंधूंची दुकानं उघडली आहेत. पुढच्या वर्षभरात जवळपास पंचवीस दुकानं chitale बंधूंची अमेरिकेमध्ये उघडणार आहेत. तेव्हा आता मराठी व्यावसायिकांनी घेतलेली झेप आणि साता समुद्रापार विदेशात chitale बंधूंची स्वतःची दुकानं ही खरं तर सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.